खटावमध्ये बौद्ध व मातंग समाजाचा काँग्रेसकडे निर्णायक कल, 650 मते देण्याचा जाहीर निर्णय. खटाव मिरज तालुका जिल्हा परिषद व पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक 2026च्या पार्श्वभूमीवर खटाव परिसरातील बौद्ध व मातंग समाजाने भारतीय जनता पक्षाला झटका देत थेट काँग्रेस पक्षाला पाठिंबा जाहीर केला आहे. खटावमध्ये बौद्ध समाजाची सुमारे 400 तर मातंग समाजाची सुमारे 150 अशी एकूण 650 मते यावेळी काँग्रेस पक्षाच्या अधिकृत उमेदवारांना दिली जाणार असल्याची माहिती बौद्ध समाजाचे नेते परशुराम बनसोडे यांनी दिली. खटाव तालुका मिरज येथील बौद्ध व मातंग समाजाने यापूर्वी लोकसभा व विधानसभा निवडणुकीत भाजपच्या विद्यमान आमदारांना मोठ्या प्रमाणावर मताधिक्य दिले होते. त्यावेळी समाजाकडून जाहीर प्रचारही करण्यात आला होता. मात्र निवडणुकीनंतर समाजातील नेत्यांना विश्वासात न घेता दिलेल्या आश्वासनांची पूर्तता करण्यात आली नाही, असा आरोप यावेळी समाजाकडून करण्यात येत आहे. आरग गावचे माजी सरपंच अजित कांबळे तसेच बेळंकी गावचे नेते दौलतराव कांबळे यांच्या सांगण्यावरून भाजपला मतदान करण्यात आले होते. मात्र त्यानंतर समाजाचे मूलभूत प्रश्न, विकासकामे व प्रलंबित मागण्या जशाच्या तशा राहिल्याने समाजाचे मोठे नुकसान झाल्याची भावना निर्माण झाली आहे. या पार्श्वभूमीवर समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी यावेळी बदलाचा निर्णय घेत काँग्रेस पक्षाच्या उमेदवार प्राजक्ता चौगले व वीणाताई पाटील यांना वार्डामधून मताधिक्य देण्याचा ठाम निर्णय घेण्यात आला आहे. आगामी काळात समाजहिताचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी काँग्रेस पक्षच सक्षम ठरेल असा विश्वास बौद्ध व मातंग समाजाने व्यक्त केला आहे, अशी माहिती परशुराम बनसोडे यांनी दिली.